नमस्कार, स्वागत आहे आपलं Akshata's Recipeमध्ये.
आज आपण बनवणार आहोत झटपट पौष्टिक आणि चविष्ट लाल माठची भाजी. ही भाजी केवळ आरोग्यदायीच नाही तर काही मिनिटातच तयार होते. चला तर मग आपण अशा गुणकारी भाजीची रेसिपी पाहून घेऊयात. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. येथे मी एक पेंडी लाल माठची भाजी निवडून घेतलेली आहे. आता मी याला पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. कुठलीही पालेभाजी किंवा कुठलीही भाजी 5 ते 6 पाण्याने धुवायची म्हणजे ती स्वच्छ धुवून निघते. लाल माठची भाजी आपल्या आहारामध्ये आठवड्यामधून 1-2 वेळेस तरी असलीच पाहिजे. या भाजीचे खूप सारे फायदे आहेत. लाल माठची भाजी खाल्ल्यामुळे रक्त वाढते, हाडं मजबूत होतात, डोळे त्वचा चांगली राहते आणि शरीर तंदुरुस्त होतं. त्यामुळे या भाजीचं सेवन आपण केलंच पाहिजे. पालेभाजी असल्यामुळे यामध्ये खूप सारी रेती असते, त्यामुळे आपल्याला ही भाजी स्वच्छ धुवून घ्यावी लागते. एवढीच एक काळजी घ्यायची आहे की भाजीला स्वच्छ धुवायचं. बाकी टेस्ट म्हणाल तर अप्रतिम आहे या भाजीची. तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. मी ज्या पद्धतीने केले त्याच पद्धतीने तुम्ही ही भाजी केली तर खूप छान होईल. हे बघा, इथे 7-8 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसूण घेऊन मी याचं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. आणि आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर मी यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल पण आपलं गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये 2-3 लसूणच्या पाकळ्या बारीक कट करून टाकलेल्या आहेत. याला पण आपण 1 ते 2 मिनिटे परतून घेऊयात. हे बघा, लसूण आपला हलकासा गुलाबीसर झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत जे आपण वाटण केलेलं होतं हिरवी मिरची आणि लसूणचं ते. याला पण आपण 2-3 मिनिटे परतून घेऊयात. हे बघा, 2-3 मिनिटे झालेले आहेत. आपलं लसूण आणि मिरचीचं वाटण छान परतलेलं आहे. आता मी यामध्ये थोडीशी हळद टाकत आहे. याला पण आपण थोडंसं परतून घेऊयात.
आता मी यामध्ये लाल माठची भाजी टाकत आहे. लाल माठच्या भाजीला मी कापून घेतलेलं नाहीये, कारण ही भाजी अशीच छान लागते. तुम्हाला जर याचे पान मोठे वाटत असतील तर तुम्ही भाजी धुतल्यानंतर भाजीला कापू शकता. भाजीला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, भाजीची क्वांटिटी आता सध्याला जास्त दिसत आहे, कारण पालेभाज्यामध्ये भाजीची क्वांटिटी सुरुवातीला जास्त दिसते आणि नंतर याची क्वांटिटी ही कमी होते. याला व्यवस्थित परतून घ्यायचं. अगदी झटपट स्वादिष्ट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी टिफिनसाठी नक्की ट्राय करू शकता. हे बघा, परतून झालेलं आहे. आता मी यावरती झाकण ठेवून घेत आहे. झाकण 2 मिनिटांसाठी ठेवत आहे. 2 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता भाजी आपली सॉफ्ट झालेली आहे. याला आपण मिक्स करून घेऊयात. हे बघा, थोडीशी क्वांटिटी कमी झालेली आहे आणि आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे आणि 2 ते 3 चमचे शेंगदाणा कूट टाकत आहे. शेंगदाणा कूट हे ओबडधोबड घ्यायचं, जास्त बारीक नाही घ्यायचं. काही लोक यामध्ये कांदा देखील घालतात. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लसूण घातल्यानंतर यामध्ये कांदा देखील घालू शकता. हे बघा, याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी यावरती पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे. परत एकदा मी मिक्स करून घेते. आता यावरती परत एकदा झाकण ठेवून आपल्याला ही भाजी 5 ते 6 मिनिटे स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. हे बघा, 5 ते 6 मिनिटे झालेली आहेत आणि आपली भाजी हे बघा थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण गॅस मीडियम ठेवून या म्हणजे पाण्याला आटवून घेणार आहोत. हे बघा, पाणी आपलं सर्व यातलं आटलेलं आहे आणि आपली भाजी बनून तयार झालेली आहे. खूप स्वादिष्ट अशी लाल माठची भाजी इथे बनून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.